नमस्कार सगळ्यांना, अश्विन नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सांस्कृतिक महोत्सव समिती गरब्याकरता जो कार्यक्रम आहे त्याची संयोजिका आयोजक आहे. माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे भारतीय जनता पार्टी नागपूर शहराच्या महामंत्री सन्माननीय अनिताताई काशीकर, या ठिकाणी उपस्थित आहे रेखाताई निमजे. मंडळाच्या मध्य मंडळामध्ये 3 मंडळ आहेत, त्याच्यापैकी महिला मोर्चाच्या अध्यक्ष श्वेताताई निकम, निकिताताई परायस, नगरसेविका सरलाताई नायक, महामंत्री मंदाताई पाटील माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. मध्य नागपूरचे आमदार आदरणीय प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेमधनं संपूर्ण विधानसभेमध्ये सातत्याने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आमदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या माध्यमातून मागच्या वर्षीपासनं नवरात्रीच्या निमित्ताने रासगरब्याचं आयोजन होत आहे. यावर्षी देखील आमदार प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेमधनं भव्य रासगरबेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या रासगरब्याचं विशेष म्हणजे हा आमचा रासगरबा केवळ मात्र महिलांकरता महिलांच्या माध्यमातून नियोजन करून तयार केलेला हा गरबा आहे. इतिहासामध्ये अध्यात्म काळापासनं महिलांचा करता म्हणजे नवरात्रीच्या नऊ देवा ज्या आहे त्याच्यामध्ये 9 दिवसाच्या 9 माळा आहे आणि इतिहासामध्ये देखील मातृत्वाची माळ, कर्तृत्वाची माळ, कर्तव्याची माळ, शौर्याची माळ, धैर्याची माळ, परिश्रमाची, त्यागाची या ज्या माळा आहेत आपल्या त्या 9 माळा निश्चितच आपण त्या ठिकाणी मग जिजाऊ असेल ही मातृत्वाच्या माळेकरता आपण ओळखतो की ज्यांनी मातृत्वामुळे एक चांगला शिवबा घडवला. कर्तृत्वाकरता अहिल्याबाई होळकर या आपल्या आपण त्यांना ओळखतो. सावित्रीबाई फुले यांच्या कर्तव्याकरता आपण त्यांना ही देखील एक नवरात्राची एक माळ आहे. असे एक आदर्श आणि एक प्रेरणा घेऊन आम्ही यावेळेला अशी थीम ठेवलेली आहे. आणि त्याच धर्तीवर या नागपूर शहरात या मध्य नागपूरच्या विधानसभेमध्ये आमच्या या कर्तव्याच्या प्रेरणेच्या आणि कर्तृत्वाच्या ज्या माळीमध्ये ज्या महिला येतात अशा महिलांच्या हाताने 4 दिवस आम्ही त्यांचा आदर सत्कार करून त्यांच्या हाताने महाआरती करणार आहे. पहिल्या दिवशी 25 तारखेला होऊ घातलेल्या 25 तारखेपासनं या भव्य रासगरबेला आयोजनाला सुरुवात होते आहे. 25, 26, 27, 28 सप्टेंबर या 4 दिवसाच्या आयोजनामध्ये पहिल्या दिवशी ज्यावेळेला उद्घाटन होणार आहे त्या दिवशी आमच्या कांचन वहिनी गडकरी निश्चितच राजकारणामध्ये राहत असताना आणि समाजकार्य करत असताना त्यांनी ज्या संस्कारामध्ये आपल्या मुलांना वाढवलेलं आहे, आमच्या महिला भगिनींकरता एक आदर्श निश्चितच आहे. आणि मातृत्वाची माळ म्हणून कांचन वहिनी गडकरी यांना आम्ही सादर आमंत्रित केलेलं आहे. त्याच पद्धतीनं या नागपूर शहरामधल्या DCP Rashmita Rao, DCP आपल्या स्वामी मॅडम किंवा राष्ट्रसेविका समितीच्या ज्या आहेत त्या मीराताई कडबे असतील किंवा राष्ट्रीय पदाधिकारी आहे मनीषाताई कोठेकर, ज्या समाजामध्ये एक नाविन्यपूर्ण काम करून समाजाला एक नवी ओळख देतात आहे, अशा महिलांना आम्ही या 4 दिवसामध्ये आमंत्रित केलेलं आहे. आमच्याकडे साधारणतः 40 ग्रुप जे या स्पर्धेमध्ये, रासगरबाच्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत, त्यांनी आमच्याकडे रिसर नोंदणी केलेली आहे. सोलोमध्ये परफॉर्मन्स करता साधारणतः 400-500 महिलांनी आमच्याकडे नोंदणी केलेली आहे की ज्याच्यामध्ये त्या सहभागी होणार आहेत. सामान्य महिलांकरता देखील आम्ही दालन उघडं ठेवलेलं आहे की त्या महिलांनी देखील येऊन मातेच्या दरबारामध्ये आपली सेवा द्यावी. पहिलं पारितोषिक साधारणतः ग्रुपमध्ये 21,000चं पहिलं बक्षीस देण्यात आलेलं आहे आणि सोलोमध्ये आकर्षक असे पारितोषिक देखील या ठिकाणी आम्ही देणार आहेत. लकी ड्रॉमध्ये सामान्य महिला ज्या रोज येणार आहेत त्यांच्याकरता एक रोज लकी ड्रॉ काढल्या जाईल आणि त्या लकी ड्रॉमध्ये ते सरप्राईज असेल आहे महिलांकरता, चांगलं बक्षीस रोज एक लकी ड्रॉच्या माध्यमातून 4 दिवसही आपण महिलांना देणार. या सगळ्या आयोजनामध्ये सेलिब्रिटी म्हणून तेजस्विनी पंडित या 27 तारखेला अभिनेत्री रासगरबा महिलांसोबत खेळायला येणार आहे. 28 तारखेला ज्या आहे त्या संजय ना सायली संजय संजीवनी ही येते आहे आणि निश्चितच आपल्या माध्यमातनं आमची संपूर्ण आमदार सांस्कृतिक महोत्सव समिती आव्हान करते की या भव्य दिव्य अशा रासगरबाला आपण महिलांना आव्हान करावं की या कार्यक्रमाला यावं. निश्चितच हा रासगरबा भव्य दिव्य आहे. कदाचित नागपूर शहरात होणारे बाकीचे जे रासगरबा आहे त्याच्यात सगळ्या पुरुष आणि महिलांचा सहभाग असेल, पण ज्यावेळेला आम्ही असं म्हणतो की 33% आरक्षणामध्ये महिलांना चांगली संधी मिळायला पाहिजे, ती संधी नियोजनाची आमदार प्रवीणजी दटकेंनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्या आयोजन समितीमध्ये असणाऱ्या आमच्या सगळ्या महिला, त्यांचं अभिनंदन आणि गौरव निश्चित रूपानं आम्ही करतो आहे. त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण आयोजन समिती परत एकदा आवाहन करते की या रासगरब्यामध्ये आपण सामील व्हावं.
इसमें अभी तक कितनी टीमें भाग ली रजिस्ट्रेशन और क्या
रजिस्ट्रेशन निःशुल्क रजिस्ट्रेशन है और 40 ग्रुप हमारे पास में आए हैं. एक विशेष बाब इसमें और है कि पूरे विधानसभा क्षेत्र में हमने 3 जगह पे निःशुल्क प्रशिक्षण रखा था. करीबन 500 महिलाओं ने इसमें सहभाग लिया और वो गरबा के लिए प्रशिक्षित हुई है.